आपण ह्यांना पाहिलं का? वय वर्ष 27, मनाने कवी पण पेशाने कॉर्पोरेट lawyer आणि सतत गाण्यात बुडालेला.
अरे योगेश,
यानी जिनका नाम यो जैंग होता है उन्हें योगेश नहीं कहते.
काय हा आचरटपणा लावलाय? बरं योजँग, Ajinkya ला काय शोधताय तुम्ही? एवढ्या हौशीने जे सॉन्ग बनवलंय ना, त्याच्या व्हिडिओ शूटसाठी एक मॉडेल शोधा.
1760 मॉडेल शोधल्यात, पण तरी आपल्या परमपूज्य आदरणीय श्री श्री Ajinkya रत्नाकर नेने यांच्या मते सगळ्या मुली या फॅक्टरी प्रोडक्ट्स असतात. एकसारख्या दिसणाऱ्या, एकसारख्या वागणाऱ्या, एकसारख्या बोलणाऱ्या, एकसारख्या चालणाऱ्या आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या व्हिडिओसाठी साहेबांना एक फ्रेश फेस हवाय, ज्याला शोधता शोधता आमच्या फेसावर फेस आलाय.
एक फ्रेश फेस हवाय, ज्याला शोधता शोधता आमच्या फेसावर फेस आलाय.
मला वाटतंय ना की ह्या जन्मी त्याच्या मनासारखी मुलगी आपल्याला मिळणं शक्य नाहीये.
ओवी, ओवी ऐक ना. ओवी, मी ना विजयला ना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला ना, मी ना त्याला BBM पण केला ना, पण त्याचा BBM बंद होता ना, म्हणून मी त्याला FB वर मेसेज करायचा प्रयत्न केला तर मी माझा पासवर्डच विसरले ना. व्हॉट्सअपवर पण मेसेजेस जात नव्हते ना, म्हणून आम्ही बोलूच शकलो नाही ना, म्हणून आमचा ब्रेकअप झाला ना.
ना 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 ना, नेने, Ajinkya नेने, 5 Ajinkya नेने. हा रॉकस्टार. अभी मिले और अभी फ्रेंडशिप रिक्वेस्ट. जरा घाईच होईल ना. घंटी कशी वाजते ते बघतेय. ओ my dear Bhumi, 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 बोला नक्की काय प्रॉब्लेम झाला तुझा?
मी तुला सगळं पहिल्यापासून परत सांगू का? मी ना विजयला ना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न.
हां, गरज नाही, कारण तुझा आणि विजयचा हा पहिला ब्रेकअप नाही. दर महिन्याला न चुकता पगार येतो, आठवड्याला रविवार येतो, तसं तुमचा ब्रेकअप येतो.
ओवी, कुठे गेले ते दिवस ना, जेव्हा एक फोन असायचा ज्याला एवढी मोठी वायर असायची ना, ड्र ड्र करून आपण फोन करायचो ना. आता फेसबुकने, व्हॉट्सअपने, ट्विटरने, BBMने कॉन्टॅक्ट करणं किती सोपं झालंय ना. पण बॉयफ्रेंड लांब गेला ना.
गेला का एकदाचा Vijay?
Ovi,
<laughs> My dear Bhumiland, breakup इथे नाही इथे असतो. ब्रेकअप इक्कड कादू इक्कड ఉంటుంది. Breakup is not here, breakup is here. समजलं? भाषा बदलली तरी त्याचा अर्थ नाही बदलत. माझे 2 ब्रेकअप झाले, मला रडताना बघितलंस का?
you are an iron girl.
I am a calculated girl. Breakup झाला, जस्ट मूव्ह ऑन यार. Okay, good girl. <laughs>
Ovi, मला ना विजय हवाय.
माझ्या शुभीचं सगळं व्यवस्थित व्हायला हवं. तिला आता 7वा महिना लागेल ना?
तू ना उगाच टेन्शन घेतेस. डोहाळ जेवण अगदी मस्त करू आपण.
हो हो हो.
छान आहे घर तुझं.
हं.
इतक्या मोठ्या घरात खूप लोक राहत असतील ना?
हं. मी, बाबा, आई ग.
चला अच्छा.
आई हा.
हां, Ajinkya.
हं?
हां, मी मस्त.
कसा आहेस बाळा?
तू ह्याला कसं ओळख?
ते मी त्याला सांगेन. तुला चष्मा आहे?
नाही.
ऐकू आलं?
हो.
अरे म्हणजे नॉर्मल आहेस तू. मग या ॲबनॉर्मल मुलीला गाण्यासाठी कसं काय सिलेक्ट केलंस?
आई,
हे बघ, दिवा घेऊन जरा शोधलं असतंस ना, त्याच्याहून सुंदर मुलगी मिळाली असती तुला.
कमाल आहे तुझी आई.
टॉर्च घेऊन अंधारात शोधावी लागली असती. ही तर उजेडात उभी होती. उजेड हिच्यामुळेच पडला होता.
वा, क्या बात है.
इरकल?
हो.
ही साडी कुठल्याही रंगाची असो, हिचे बॉर्डर्स लाल किंवा मरूनच असतात. ही याची स्पेशालिटी आहे. आणि कर्नाटक.
अरे काय सॉलिड आहेस तू, केवढी माहिती आहे तुला. नाही तर आमचं हे ध्यान, हात पुसायचा पंचा आणि सिल्कची साडी दोन्ही सारखंच आहे हिच्यासाठी.
आई,
हो.
बरं, मी जातो.
<laughs> जातो नाही, नेहमी येतो म्हणावं, म्हणजे पुन्हा येणं होतं. आणि निघालास कुठे? आज चल, हिच्या बहिणीच्या होणाऱ्या बाळासाठी आम्ही घरी पूजा घातलीये, प्रसाद घेऊन जा.
बरं.
ओवी, ओवी, थांब ना जरा.
ओवी.
काय झोपू द्या ना.
तुझ्यासाठी ना बाहेर जंगल आलंय, जंगल.
आणि त्याच्याबरोबर एक Tarzan.
या बँक्स जेव्हापासून 24/7 काम करू लागल्यात तेव्हापासून तर रविवारी सुखाने झोपून पण देत नाहीत. <laughs> आणि काकू, जंगल आलंय काय ग?
ये.
ऑलरेडी माझे स्वतःचे टूचे प्रॉब्लेम सुटत नाही आहेत.
हो हो हो.
कोणासाठी आहे?
कोणासाठी आहे?
कुणासाठी आहे?
ओवी अभ्यंकरांसाठी आहे.
काय आहे?
I love you. <laughs>
ए चुप चुप.
अय्यो,
ओवी जंगलात हरवली.
गुलाबी रंग आहे ना प्रेमाचा गुलाबी रंग. अगं बाई, फोन काढला लगेच तिने.
कार्डवर बघ केवढं लिहिलंय.
बिंडोक आहेस का रे तू अजिंक्य?
अय्या,
कोणाचं प्रेम आहे रे माझ्यावर? तुझं आहे की त्या कुरिअरवाल्याचं आहे?
मेला मेला. अच्छा, कुरिअर
त्यांनी प्रपोज केलं मला बुके आणि कार्ड देऊन. I love you म्हणाला. बुके काय, कार्ड काय, काय आहे हे? बरं तुझं प्रेम आहे ना माझ्यावर, मग तू का नाही घेऊन आलास? If you want to hold my hand, what would you do? स्वतःच्या हाताचा प्रिंटआउट पाठवणारस का?
प्रिंटआउट.
आधीच मी तुझ्या टेन्शनमध्ये आहे. काय नाही, मी नंतर कॉल करते.
ठेवला.
सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी विटेवरी विटेवरी.
काकू, आई, कशाला उगीचच चिडवता तिला? मग राग भलतीकडे काढते ती.
ओ ताई, हे असं नाही शिकवलंय आम्ही हिला. हो.
बिचारा, काय झालं असेल ना तिकडे त्याचं.
ओवी, तू काय जासूस आहेस का? स्वतःच्या घरात चोरासारखी का घुसते आहेस?
धाव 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 धाव, घाम घाम घाम, स्वेट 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 स्वेट, घाम, स्वेट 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 स्वेट, घाम घाम, धाव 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 धाव.
धाव का? म्हणजे? पण का?
आ?
तुम्ही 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 वॉकला जाताय?
हं?
मी आत्ता बघून.
ओ.
आई बघ ना, तुझ्या अजिंक्यला किती मस्त सवय आहेत ना, एकदम कूल आहे.
हो का? त्याला आणखी एक चांगली सवय आहे बाळा, त्याला खोटं बोलता येत नाही.
खोट खोटं कोण बोलतंय?
हम्म. हम्म.
काका सॉरी, पण आम्ही दोघं रात्रभर बाहेर होतो.
आम्ही तसं काही केलं नाही. हा,
ए.
आपली मुलगी रात्रभर घराबाहेर आहे, कुठे गेली माहीत नाही आणि तिचे बाबा घरात शांत बसून राहतील? आपल्या ड्रायव्हरनी दत्तानी तुम्हाला दोघांना रात्री जाताना बघितलं होतं.
उस दत्ता को ना ऐसे भी प्रद्युमन को ज्वाइन करना चाहिए, अपना नाम दया करके.
हा हा हा.
हम्म.
खर तर मला याचीच काळजी होती. बिचारा. अरे दिवसभर आम्ही हिला सहन नाही करू शकत, रात्रभर तू हिला कसं सहन केलंस रे?
आई,
आई चला आज चला चहा घेऊया.
ये रे ये.
नाही नाही, नको नको, तुम्ही वॉकला चाललात, तुम्ही पुढे व्हा. फक्त ना मला तुमची परवानगी घ्यायची होती. लग्न आहे माझ्या मित्राचं मॉरिशसला,
हम्म.
मॉरिशस.
तर ओवी आमच्याबरोबर येऊ शकते का? म्हणजे कसं आहे, आमचा मोठा ग्रुप आहे आणि प्रश्न फक्त 4 दिवसांचा आहे, फक्त 4 दिवस.
Please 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 please.
please please. 4 4 4 नाही 8 दिवस जा, <laughs> तेवढंच घर शांत राहील माझं.
आई मी शांतच आहे ना?
हा.
हो ना बाबा?
हो जा तू जा. हं? स्वतःची काळजी घे आणि मित्रांची सुद्धा.
बाबा you to Brutus.
आता म्हणजे मॉरिशस मध्ये वादळ येणार आहे.
ए जाड्या योजांग, ठीक आहे.
नील, काय यार, लग्न तुझं आणि पूनमचं आहे, हनीमून मात्र अजिंक्य आणि ओवी सेलिब्रेट करणार. कम ऑन यार.
A what या.
एक minute, breaking news guys, honeymoon आहे पण आपल्या दोघांचं, कारण आपण दोघे रूम शेअर करतो. एक मिनिट, लांबून लांबून. जेनी एक सांगू, मला ही मुलगी कळतच नाहीये. बघ ना, एका लहान मुलीसारखी वागते. आपल्याला हिच्यासारखं जगता आलं पाहिजे. हिने बघ कसं तिचे टेन्शन प्रॉब्लेम सगळे समुद्रात फेकून दिलेत आणि सुसाट मजा करते.